वार्षिक अधिवेशनास मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या या अधिवेशनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर कमलाकर कांबळे सर, उद्घाटक माननीय ॲडव्होकेट अजय बोरांडे सर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामदादा मेखले, प्रभाकर कापसे सर, गोपाळ कुकडे सरपंच, प्रताप देशमुख, प्रभाकर सानप, सुधीर चाटे, राजेंद्र सानप, विजय पोकळे, नरहरी मंटेकर, धाकडे सर, बाळासाहेब फाफळ, उपस्थित सर्व ग्रंथाचे कार्यकर्ते, आमचे मित्र गिरवलकर, अफसर पठाण, कांबळे सर, गायकवाड सर आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आता सगळ्यासाठी एक गुड न्यूज अशी आहे की आपल्या या व्यासपीठावर जे कापसे सर बसलेत, मेघले दादा बसलेत, यांच्याच तालुक्यातले आमदार यांच्याच तालुक्यातले आमदार आदरणीय पवार सर, अभिमन्यू पवार सर यांनीच पुढाकार घेऊन मंत्रिमंडळामध्ये पाठपुरावा सुरू केला आहे. आपल्याला लवकरच चाळीस टक्के वाढ ही काही दिवसात मिळण्याची आहे. आणि वर्गबदल आणि नवीन मान्यता नवीन मान्यता ज्या ठिकाणी मिळेल, ज्या ठिकाणी डोंगरी भाग आहे, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये डोंगरी भाग जास्त आहे आणि नवीन शासनाने आमच्याकडून त्याच दिवशी प्रस्ताव पण मागून घेतले की डोंगरी भागातली किती गावं आहेत आणि साधारण तुमचे जी काही ग्रंथसंख्या आहे त्या प्रमाणामध्ये तुमची एक संभाव्य यादी की दर वर्गाला किती पुस्तक पाहिजे त्याच्यावर एक समिती नेमणार आहे. त्या समितीनंतर साधारण तुम्हाला एप्रिलच्या नंतर नवीन मान्यता वर्ग सुरू होईल. तर हे जे व्यक्ती दोघं आहेत ते आपल्या लगतच्या जिल्ह्यातले आहेत, त्याच्यामुळे यांचं फार मोठं कौतुक करावं तेवढं कमी आहे चळवळीसाठी. आदरणीय कापसे सर हे फार मोठे संस्थापक आहेत. यांच्या खूप लातूरमध्ये मी स्वतः जाऊन बघितलंय, जवळपास अकरा महिने माझ्याकडं त्या लातूर जिल्ह्याचा चार्ज होता. अतिशय चळवळीमध्ये अग्रगण्य असलेला जिल्हा आणि या जिल्ह्यामधले हे दोन हिरे हे राम लखन आहेत त्या जिल्ह्यातले. आणि सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत फक्त ग्रंथालयाच्या प्रश्नाविषयी, ग्रंथालय चळवळीविषयी ते मार्गदर्शन करतात. ते इतर कामं करून जास्तीत जास्त वेळ ग्रंथालयात देतात. तर माझं ते एक स्वप्न आहे की लातूरच्या लगतचा जिल्हा आपला बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्येही प्रत्येक गावामध्ये ग्रंथालय व्हावं आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग ग्रंथालय संघाने घ्यावा. मी सुधीर चाटे आणि सर्वांना विनंती करतो की आपण गावोगावी जावं आणि ग्रंथालय चळवळ वाढवावी.
कारण कसं आहे की लगतच्या जिल्ह्यामध्ये जवळपास आठशे साडेआठशे ग्रंथालय आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये सहाशे पंचवीस ग्रंथालय आहेत. आपले ग्रंथालय खूप चांगले आहेत, पण अतिशय चांगलं करण्याचं काम तुमची जबाबदारी आहे. ग्रंथालयामध्ये वाचन सेवा वाढवायची जबाबदारी तुमची. आता पहिल्यासारखं आता या दोन वर्षामध्ये फक्त आपण फोटो काढले ग्रंथालयाचे आतमधले बाहेरचे. इथून पुढे तुमची जी सभासद आहेत त्या सभासदाच्या निम्मे म्हणजे कमी कमीत कमी एका समजा ड वर्गामध्ये पन्नास सभासद असतील तर ते किमान वीस टक्के लोक त्या ग्रंथालयाच्या तपासणीवेळी असणं आवश्यक आहे. त्यामुळं तुम्हाला ग्रंथालयाला फार मेहनत घ्यावं लागणार वाचन चळवळ वाढवण्यासाठी. वर्तमानपत्र असो, मासिक असो, ग्रंथसंख्या असो, तुम्हाला वाढ करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आता चाळीस टक्के तर वाढ झाल्यानंतर तुम्हाला खर्चाची बरंच अडचण येते की दरवर्षी पंचवीस टक्के पुस्तक घ्यावं लागतात. उदाहरणार्थ एखादा ब वर्ग जर असेल, आज ब वर्गाला तीन लाख सात हजार रुपये मिळतात, ती चाळीस टक्के वाढ झाल्यानंतर त्याला जवळपास तीन लाख चौऱ्याऐंशी हजारपर्यंत, चार लाख चौऱ्याऐंशी हजारपर्यंत अनुदान वाढेल. मग चार लाख चौऱ्याऐंशी हजारामध्ये पंचवीस टक्के जर ग्रंथ खरेदी करायची असेल तर किमान शहाण्णव हजार ते एक लाखपर्यंत तुम्हाला ग्रंथ खरेदी करावं लागते. त्यामुळं हा खर्च जर तुम्हाला कमी करायचा असेल तर दरवर्षी थोडं तरी आपण काय करूया, त्याच्यामध्ये नवीन जागा घेऊया, विकतच घ्यायची, ग्रंथालय जागा विकत घ्यायची, परंतु ग्रंथालयाच्या जे काही सभासद आहेत तुमचे, जे वर वर्गणीदार नाही, ते जे तुमचे याचे सभासद आहेत कार्यकारी मंडळामध्ये, यांच्याकडून तुम्ही अनामत घ्यायची आणि यांच्या पैशातून तुम्ही ती खरेदी करणं अपेक्षित आहे. तिथून पुढे तुम्हाला स्वतःच्या इमारती कराव्याच लागणार आणि यानंतर तुम्हाला आर आर फाउंडेशन येईलच, पण आर आर फाउंडेशनला थोडा वेळ लागतो. तर त्याच्यामुळं इथून पुढे अनुदान वाढल्यानंतर तुम्हाला जी खर्चाची बाजू आहे ती सक्षमपणे सांभाळावं लागणार आहे. ग्रंथ खरेदी असो, वर्तमानपत्र असो, मासिक असो, स्वतःच्या इमारती असो, तुम्हाला खरेदी करणं गरजेचं आहे. आता आर आर फाउंडेशनला आपण जर पाहिलं तर एक एक दीड दीड वर्ष लागतं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे की जवळपास हे शासकीय काही कागदपत्र असतात, त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये आपण सहसा आता फार मोठ्या प्रमाणात हे चालू आहे की शासकीय मुद्रणालयामधून किंवा शासकीय कोर्टामधून गव्हर्नमेंट प्लीडर म्हणजे शासकीय वकील जे असते त्यांचं आपल्याला प्रमाणपत्र लागते. आता मला वाटतं नानाचा एक त्रुटी आहे, ते प्रभाकर सानप यांचे गाव आहे, त्या गावामध्ये त्यांनी एक वाचनालयामध्ये गोवर्गाच्या ग्रंथालयाची त्यांनी प्रस्ताव सादर केला, तर त्याची एक मोठी त्रुटी आलेली आहे. ती त्रुटी त्यांना त्रुटी पूर्तता करते करते त्यांना आता बरंचसं.
थोडासा संघर्ष करावा लागतो. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे वाचन सेवा आपल्याला वाढवावं लागेल. ग्रंथालयाचे जे काही अवर्ग कवर्ग आहे त्यांना सुद्धा इमारतीसाठी प्रयत्न करावे लागेल. कमी कालावधीमध्ये तुम्हाला चाळीस टक्क्याची वाढ होईल आणि इथून पुढे खूप चांगले दिवस तुम्हाला येतील. फक्त वाचन सेवा आपण वाढवली पाहिजे. आणि असेच प्रत्येक गावागावामध्ये, जसं आज धारूर तालुक्यामध्ये आपण कन्नापूरमध्ये इतकं मोठं प्रमाणामध्ये अधिवेशन घेतोय, यापुढे असे छोट्या छोट्या तालुक्यात छोट्या छोट्या गावात करणं फार गरजेचं आहे. संघाची जबाबदारी इथून पुढे अशी राहील की तुम्ही जे नवीन ग्रंथालय आपल्याला करायचे जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये कसं ओढता येईल याचा आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करू, त्यांना मार्गदर्शन करू. आणखी तुम्हाला ऑफिसकडून कुठल्या मागणी मंजूर करून घ्यायच्या असेल, शक्यतो आमच्या ऑफिसला आम्ही कोणतीही वेटिंग ठेवलेली नाही. कोणताही व्यक्ती आज आमच्या ऑफिसला वेटिंगला बसला असं तरी मला वाटत नाही. तुमचे प्रत्येक कामं हे आम्ही मॅक्झिमम फोनद्वारेच करतो. काही अडचण असेल आम्ही फोन करतो. ऑफिसला सुद्धा यायची तुमची आवश्यकता नाही. तुमची काय अडचण आहे तुम्ही फोन करा, आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आता आणखी कोणाच्या काही अडी अडचणी असेल, काही अनुदानाविषयी आपण दुसऱ्या सत्रामध्ये चर्चा करू. या ठिकाणी कांबळे सर आहेत, त्यांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. तुम्ही जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. माझं बोलणं सहन केल्यामुळं मी आपला अत्यंत आभारी आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.